नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6 ला सुरुवात होऊन मला असं वाटतं की दुसराच आठवडा सुरू झालाय आणि हा दुसऱ्या आठवड्याचा तिसरा दिवस आहे. पण मला असं वाटतं की दुसऱ्याच आठवड्यात बिग बॉस मराठी सीझन 6ची लेवल अशी घसरत चालली. कोण कोणाला अपशब्द वापरते, कोण कोणाला शिव्या देते आणि शिव्यांची लेवल सुद्धा आहे ना ते आता अशी खाली खाली होत चालली. कोण कोणाच्या कॅरेक्टरवरती बोलते. आणि मित्रांनो, जे काही लव्ह अँगल तयार केलेत ना ते खोटे लव्ह अँगल लगेच असे उघडकीस येताना दिसत आहेत. माझं हिच्या बरोबर आहे आणि हिचं याच्या बरोबर आहे आणि हा जो आहे ना याचं बाहेर अफेअर आहे तरी पण याचं हिच्या बरोबर आहे. हे जे काही सगळे खोटे लव्ह अँगल्स आहेत ना ते दुसऱ्याच आठवड्यात लगेचच समोर येत आहे. म्हणजे बिग बॉसच्या घरात चाललंय काय हा मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. मित्रांनो, याचं कारण काय आहे ना हे तुम्हाला सांगतो आणि या सगळ्याला जबाबदार कोण आहे हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, जबाबदार कोण आहे माहिती आहे का? हे जे काही कंटेस्टंट ज्याने आणलेत ना ती म्हणजे बिग बॉसची ही क्रिएटिव्ह टीम. मित्रांनो, पूर्वी जे बिग बॉस असायचं ना, तुम्ही आठवा बरं, पहिलं दुसरं सीझन तुम्ही आठवा, त्याच्यामध्ये आहे ना सेलिब्रिटी लोक, कलाकार लोक असायची, ती एकमेकांना चांगला रिस्पेक्ट द्यायची, भांडणं व्हायचे त्यांच्यामध्ये, पण एक रिस्पेक्ट नावाची गोष्ट होती. एवढ्या शिव्यासाप वगैरे अशा मिळत नव्हत्या. याच्यामध्ये बघा तुम्हाला तो सागर दादा असेल, सचिन भाऊ असेल, राकेश असेल, त्यानंतर दीपाली सय्यद असेल, प्राजक्ता असेल आणि विशाल कोटियन, ही जर 6 लोक ठेवली ना तर बाकी सगळे कंटेंट क्रिएटर आणलेले आहेत. त्यांना फक्त आपल्या कंटेंटशी मतलब आहे, बाकी सगळं गेलं तेल लावत. राधा पाटील काय बोलली, मला आई आणि पप्पांची आठवण येते, पैसा गेला तेल लावत. यांना कशाची काही पडलेली नाहीये, आमचा कंटेंट महत्वाचा आहे. आणि ही जी बरीचशी लोकं आहेत ना ती वयाने पण कमी आहेत, त्याच्यामुळे तेवढा त्यांचा असं वाटतं की हे सगळं बघून आहे ना असं वाटतं की यांच्या बुद्धीचा पण विकास झालेला नाहीये, यांना कोणाशी काय घेणं देणंच नाहीये. म्हणून मला असं वाटतं की या बिग बॉसची लेवल आहे ना ती दिवसेंदिवस कमी होत चालली असं वाटतं. आणि रितेश भाऊंना दर भाऊच्या धक्क्याला स्पर्धकांना मोठे मोठे धक्के द्यायला लागतील. मित्रांनो बघा, 2 दिवसापूर्वी भाऊने स्पर्धकांची जबरदस्त शाळा घेतली, काही लोक शांत झाली, पण काही लोकांनी ते सगळं बघून सुद्धा अजून आवाज वाढवला. काही लोक तर थांबतच नाही. जो काही गेम त्यांनी पहिल्या आठवड्यात स्टार्ट केला तो भाऊने त्यांची शाळा घेऊन सुद्धा या आठवड्यात सुद्धा ते कायम आहेत. म्हणजे हे लोक ठरवूनच आलेत की आम्हाला असंच करायचं की यांना कळतच नाही. म्हणजे काय बिग बॉसच्या घरामध्ये कुठपर्यंत, मित्रांनो हा दुसराच आठवडा आहे तरी बिग बॉसची लेवल किती खालीपर्यंत चालली आता हे सगळं तुम्हाला माहित आहे, जाऊ दे, थोडंसं विषयांतर होतं. पण ज्या पद्धतीने आज जो काही टास्क झाला आणि त्यानंतर जो काही सगळा प्रकार, प्राजक्ताला शिव्या घालणे असेल किंवा प्राजक्ताने एखादा अपशब्द काढला तर त्यांनी 4 अपशब्द काढायचे, लव्ह अँगल जे फेक लव्ह अँगल तयार केलेत त्या पद्धतीने जो काही इश्यू केला जातो किंवा मग कॅरेक्टरवरती बोलणं झालं असेल, आता हे सहज बोललं जाते. काही लोक बिग बॉसच्या घरामध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, तर काही लोक आहेत ना ती अजून सुद्धा मजा मस्तीतच आहेत. यांचं चाललंय ना, आम्ही पिक्चर लावलाय तो आम्ही बघतो, असं सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे. ठीक आहे, थोडंसं विषयांतर होतं, मेन मुद्द्याकडे आपण येऊया. तर बिग बॉसने इथे राशनचा टास्क दिलेला आहे. आता या राशनच्या टास्क अंतर्गत गोण्या ठेवलेल्या आहेत आणि त्या गोण्या स्पर्धकांनी सिक्युअर करायच्या आहेत. तर इथे टास्क सुरू होण्याच्या अगोदर रोशनला बिग बॉस विचारतायत की हे सगळं बघून तुम्हाला काय आठवतंय का? तेव्हा रोशन भाऊ सांगतो की नक्कीच हे माझं काम आहे. त्यानंतर प्रभूला इथे विचारतात, प्रभू हे प्रभू तेरी लीला अपरंपार है, तुम्हाला काय आठवतंय का? प्रभू बोलतो हो आठवतंय, माझे पप्पा त्यानंतर आजोबा गाडी चालवायचे. बिग बॉस बोलतो ओके ओके ओके, तर ठीक आहे. हा जो टास्क आहे हा गोल्डन रेशन कार्ड मिळवण्यासाठी टास्क आहे, नाहीतर मग बाकी जे ज्यांना जो गोल्डन मिळाला नाही तर त्यांना ब्राऊन रेशन कार्ड मिळणार आहे. What the track नावाचा हा जो काही टास्क आहे, या टास्क अंतर्गत पहिल्यांदा रोशन जो आहे ना त्याची ती रोजीरोटी आहे. रोशन जाऊन ते ज्या काही काय आपण म्हणूया ते गोणे त्यांना पाया वगैरे पडतो, नमस्कार करतो, कारण यानेच मला सगळं काही दिलेलं आहे. तर हा जो टास्क होता या टास्क अंतर्गत जी प्राजक्ता शुक्रे जी आहे कॅप्टन, तिला संचालक म्हणून ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये प्राजक्ताचं जे काही संचालन आहे ते Fair आहे की अनफेअर आहे त्याविषयी मी जास्त बोलणार आहे. तर या टास्क अंतर्गत गोण्या ठेवलेल्या आहेत, काही गोण्या ह्या निळ्या रंगाच्या असणार आहेत आणि काही गोण्या ह्या लाल रंगाच्या असणार आहेत. आणि समोर दोन दरवाजे ठेवलेले आहेत किंवा ते बॉक्स ठेवलेले आहेत. एकावरती लिहिलंय तंतो, एकावरती लिहिलंय तंत. आता हे दोन शब्द का त्याची फोड केली हे मला कळतच नव्हतं. तंतो आणि तंत, गोण्या ठेवल्यात लाल आणि निळ्या, मग तिथे तुम्ही लिहा ना लाल रंग आणि निळा रंग. त्या तंतोतंत शब्दाची एवढे हे लोक वाट लावतायत ना कुठेही. आता इथे काय फायदा त्या तंतोतंत तिथे लिहिण्याचा? ठीक आहे, ते आपलं महत्वाचं नाही आहे. महत्वाचं हे आहे की हा टास्क आणि त्या प्राजक्ता शुक्रेचं सूत्रसंचालन. आता याच्यामध्ये बजर वाजल्यानंतर सदस्यांनी जी कुठली प्राजक्ता सांगेल की आता मी निळा कलर सांगितलाय तर निळा कलर तुम्ही उचलायचा आहे, मग मी लाल कलर जो काही दरवाजा आहे तंतो तो बंद करणार आहे. तर त्या पद्धतीने ठरतं आणि प्राजक्ता इथे पहिल्यांदा सांगते की निळा रंग तो घ्यायचा आहे. बजर वाजल्यानंतर स्पर्धकांनी निळ्या रंगाची गोणी उचलून ती सिक्युअर करायची आहे. शेवटपर्यंत ज्याच्याकडे ती गोणी असेल तो सदस्य तिथे विजयी असणार आहे. तर इथे टास्क सुरू होतो. टास्क सुरू झाल्यानंतर प्रत्येकजण प्रयत्न करतो त्या गोणी घेण्याचा. तर इथे थोडासा राडा आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे ओमकार राऊत आणि त्यानंतर रोशन भजनकर यांचा जबरदस्त असा फिजिकल राडा पाहायला मिळाला. एकीकडे असं आपल्याला पाहायला मिळालं की दीपाली सय्यद हिने ती गोणी घेतलेली आहे आणि ती गोणी घेऊन ती पकडण्याचा प्रयत्न करते. त्याच्यावरती 2-3 पोरी त्या गोणी वगैरे घेण्याचा प्रयत्न करतात. राकेश बापट असेल किंवा मग असेल आणि अजून कोण होता तो आयुष, हे गोणी घेऊन तिकडे स्विमिंग पूलच्या इकडे फिरत असतात. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं ती म्हणजे राधा आणि त्यानंतर रुचिता जामदार या गोणी घेऊन तिकडे त्या सोफा सेटच्या इथे जाऊन लपलेल्या आहेत. मला हे कळत नव्हतं की इकडे सगळी गँग होती, मुलींची गँग सगळी होती. दीपाली सय्यद, त्यानंतर ती सोनाली, त्यानंतर ती तन्वी, ती दिव्या आणि अजून 2-3 लेडीज त्या त्या एका गोणीच्या पाठी लागलेल्या. अरे तिकडे त्या दोघे आहेत ना, राधाबाई आणि रुचिता बसल्या तिकडे कोपऱ्यात, जा तिकडे, तिकडे कोणी जात नव्हतं. महत्वाचा मुद्दा हा आहे की रोशन आणि हे जे काय त्याचं नाव ओमकार यांच्यामध्ये जबरदस्त फिजिकल फाईट पाहायला मिळाली. बजर तिथे दाबला जातो आणि तो जो काही टास्क आहे तो तिथे थांबतो. आता प्राजक्ता शुक्रे हिला निर्णय घ्यायचा असतो. प्राजक्ताने निर्णय देखील घेतलेला असतो की तिला काय ठरवायचं आहे ते. बाकीचे सगळे निर्णय लागतात, पण हा जो काही निर्णय आहे कोणाचा, रोशन आणि ओमकारचा निर्णय ती घेऊ शकत नव्हती. आता त्याच्यामध्ये मित्रांनो ना स्पष्ट दिसते, मी हे 2 वेळा बघितलं म्हणून तुम्हाला मी सांगतो हा, इथे आहे ना एवढी फास्ट ती क्रिया झाली पूर्णपणे की तिथे कोणी पहिल्यांदा ती गोणी घेतली हे मात्र अजिबात कळत नव्हतं आणि मी ते 2 वेळा बघितलं. आता इथे सोनाली येते, ती प्राजक्ताला सांगते की नाही ओमकारने पहिल्यांदा घेतली. हा येतोय तो सांगतो की नाही, प्राजक्ताला तो शिकवतोय. ती दीपाली सय्यद येते, ती सांगते की नाही असा आपल्याला निर्णय द्यायचा आहे. प्राजक्ता या ठिकाणी आहे ना एका मतावर अजिबात ठाम नव्हते की आपल्याला काय निर्णय घ्यायचा. अरे तुला जर त्या पदावरती बिग बॉसने बसवलंय तर तू व्यवस्थित निर्णय घे ना, याचा ऐकून त्याचा ऐकून कशाला. मला असं वाटतं की ही जी गोष्ट आहे ना ही रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावरती क्लिअर करतील. पण मला असं वाटतं की या टास्क अंतर्गत जे काही प्राजक्ता शुक्रे हिचं जे काही संचालन होतं ते फार विचित्र पद्धतीला तिला अजिबात निर्णय घेता आले नाही आणि काही ठिकाणी ती मला अशी बायस सुद्धा दिसली. आता इथे बहुतेक मला असं वाटतं की दुसऱ्याचं ऐकून, म्हणजे तिने स्पष्ट सांगितलं की मला यांनी त्यांनी चार लोकांनी मला सांगितलं की ही जी गोणी आहे ती पहिल्यांदा ओमकारने उचलली. आता याच्यावरती आपला रोशन भाऊ प्रचंड गरम होतो आणि त्यानंतर तो आपल्या रोजीरोटीची त्या गोणीची शपथ घेतो, माझ्या कामाची मी शपथ घेतो, मी पहिल्यांदा उचलले. मला तेव्हा असं वाटलं ना की रोशन आहे ना त्या गोष्टीची खूप प्रामाणिक आहे, तो खोटं बोलणारा नाही असं मला तेव्हा मनापासून वाटलं. तेव्हा स्पष्ट दिसत होतं हा की कोणी काय उचललं ते माहिती नाही, पण आता रोशन जर एवढं सांगत असेल तर कदाचित ते असेल योग्य. परंतु प्राजक्ताने याचं त्याचं ऐकून इथे निर्णय दिला आणि रोशनला बाद केलं. इकडे दुसऱ्या राऊंडला पण तुम्ही बघितलं असेल, दुसऱ्या राऊंडला रोशन अगदी रागातच होता आणि त्याने पहिल्यांदा 2 गुण इथे घेऊन आला, परत गेला तिसरी गुण सुद्धा घेतली. आता याच्यामध्ये रोशनकडनं काही गुण त्या पोरीने घेतली, एक गुण तो ओमकार घेऊन गेला, एक गुण राकेश घेऊन गेला आणि त्यानंतर मग रोशन भाऊ थेट त्या ओमकारला भिडला आणि ओमकारच्या इथेच ती गोण खेचण्याचा प्रयत्न करताना दिसत होता. आता इथे बघा, दिव्या, त्यानंतर रुचिता, त्यानंतर राधा, तन्वी आणि हा हे लोक चार लोक एकाच गोणीवरती तुटून पडलेले होते. इकडे राकेश असेल, तो सचिन भाऊ असेल, करण असेल, त्यानंतर दुसरा अजून कोण होतं त्यांच्यासोबत, आयुष असेल, हे लोक गोण्या घेऊन फरार झाले. आता इथे झुंबड पडली ती म्हणजे ओमकार आणि रोशन आणि या 3-4 पोरींची, यांच्यामध्ये जबरदस्त राडा पाहायला मिळाला. दिव्या, त्यानंतर राधा, त्यानंतर रुचिता, त्यानंतर तन्वी एका गोणीच्या मागे लागलेल्या. ही दिव्या फार अशी पकडून आहे, त्यानंतर ती रुचिता त्या गोणीवरती झोपून आहे, राधाबाई अशी अशी करताना दिसते, तन्वी अशी करताना दिसते. आता याच्यामध्ये आहे ना, रुचिता जामदारने तन्वीच्या पूर्ण कॅरेक्टरवरतीच हात टाकला. काय म्हणाले ती की तू फेक लव्ह अँगल डे 1 पासून करतेस. हे ऐकल्यानंतर तन्वीची तळपायाची आग अगदी मस्तकात जाते आणि अजून एक अपशब्द वापरला, तो आपल्याला काय ऐकवला नाही. आता इथे ही जी काय त्याला म्हणूया आपण, तन्वीने सुद्धा तू राकेशवरती बॅड कमेंट्स केली असं म्हणून सुरू झालं ते. हे जे रुचिताने ऐकलं ना, त्यानंतर रुचिता एकदम शांत झाली आणि त्याच्यावरनं ते सगळं मग काय म्हणूया आपण फेक लव्ह अँगलचं ते नंतर आलं. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण त्या प्राजक्ताच्या संचालनाकडे येऊया. आता इथे सुद्धा पहिल्यांदा तर दिव्याकडे ती थैली होती, परंतु दिव्याने सोडली. त्यानंतर या ठिकाणी आहे ना आपल्याला स्पष्ट दिसत होतं की रोशनकडे पहिल्यांदा रोशनने 2 पिशव्या पहिल्यांदा त्या थैल्या काढलेल्या होत्या. आता इथे मित्रांनो स्पष्टपणे दिसते की रोशनने 2 थैल्या त्या काय आपण म्हणू गोण्या काढलेल्या होत्या, बाकीचे घेऊन पळाले ती गोष्ट वेगळी. त्यानंतर रोशन त्या ओमकारच्या मागे लागला आणि ओमकारकडनं त्याने ती गोणी हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा बजर वाजला ना तेव्हा इथे दोघांकडे पण ती गोणी होती. आता याच्यामध्ये ओमकारने ती गोणी जास्त पकडलेली आणि रोशनने ती गोणी थोडीशीच पकडलेली होती. ओमकारकडे जवळजवळ 75% त्याच्याकडे होते आणि 25% या रोशनकडे होते. आता निर्णय देताना इथे परत ती संचालक कन्फ्यूज. आता हा जो काही निर्णय द्यायचा होता तर तिने निर्णय काय कसा दिला बघा. जवळजवळ 75% जी एक गोणी होती ना त्याच्यावरती जो काही हात होता तो ओमकारचा होता, 25% थोडंसं त्याने रोशनने पकडलेलं, तर तिने हेच पकडलं आणि हाच क्रायटेरिया तिने काय लावला इथे की बरीचशी गोणी ही ओमकारने पकडली, थोडीशी गोणी ही रोशनने पकडली, त्यामुळे मी ओमकारला देते. आता इथे क्रायटेरिया तू वापर ना की पहिल्यांदा रोशनने पकडली होती, ठीक आहे तुला रोशनला द्यायचं नसेल आणि त्याने 2 पकडल्या होत्या, हे सगळ्या जगाने तिने सुद्धा वरतून सगळं बघितलं होतं, परंतु नाही आपल्या टीमला थोडंसं विजयी करायचं असं म्हणून तिच्या मनात ती असेल आणि इथे ती रोशनला बाद देते. किंवा मग असा तरी निर्णय घे की दोघेही बाद, मला नाही तुम्हाला द्यायचं, असाही निर्णय द्यायला हवा होता, पण तो प्राजक्ताकडनं झाला नाही. का? कारण बाकीच्यांनी तिला असं चढवलेलं होतं की नाही तू असंच सांग, आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्राजक्ताने हा निर्णय घेतला. आणि मला असं वाटतं की प्राजक्ता आहे ना थोडीशी अनफेअर याबाबत झाली, कारण ती इन्फ्लुएन्स झाली, त्यामुळे कदाचित तिच्याकडनं हे जे काही निर्णय आहे ना ते चुकीचे झाले असं मला वाटतं. मित्रांनो पहिल्या राऊंडमध्ये त्या प्रभूला काढतात. प्रभू का तर त्याला जेवण कमी लागतं म्हणून. असं थोडी त्याला जेवण कमी लागतं म्हणून त्याला तुम्ही काढणार का? उलट त्याला तुम्ही चांगलं खाऊ पिऊ घालायला पाहिजे, बिचारा आजारी आहे तो, हे थोडंसं लक्षात ठेवायला पाहिजे. आणि ते बारकं पण आहे ना लय इकडे तिकडे फिरत असतं, एका ठिकाणी ते राहत नाही. कधी राकेश आणि दीपालीचं नाव घेतं की हे मला काही खायला देत नाही, कधी त्यांच्याशी व्यवस्थित असतं, कधी त्या दुसऱ्या ग्रुपशी व्यवस्थित असतं. त्यामुळे हे बारकं पण आहे ना इकडून तिकडून सध्या तळ्यात मळ्यात करतं ते. तर मित्रांनो इथे बऱ्याचशा सदस्यांना हे गोल्डन मिळतं जो काही दुसरा टास्क जिंकतात, आणि ब्राउन्स ज्यांना मिळतं ना त्यांना खूप वाईट परिस्थितीत हा आठवडा काढायचा आहे, कारण त्यांना जेवण फार सात्विक असणार आहे. त्यानंतर ते कोणतेही फर्निचर वापरू शकणार नाही आणि बाथरूम वापरायचं असेल तर गार्डन एरियामध्येच ते बाथरूम वापरतील आणि झोपण्यासाठी त्यांना स्लीपिंग मॅट येणार आहे आणि त्या आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर मित्रांनो रुचिता आणि राकेश बद्दल जे काही बॅड कमेंट्स वापरले येतात तो मुद्दा खूप गाजला आणि राकेश पुन्हा एकदा तिला बोलताना दिसत होता. पण मित्रांनो इथे एक स्पष्ट दिसत होतं की काय म्हणूया आपण, रुचिता आहे ना थोडीशी निगेटिव्ह चालली आणि ज्या पद्धतीने सगळं रुचितावरतीच आज शेकताना दिसत होतं, बॅड्स कमेंट तिने वापरली, त्यानंतर फेक लव्ह अँगलचा मुद्दा तिनेच तो काढला आणि तिथे आयुष पण आला. आयुषने ते मान्य करून घेतलं की तू हा मुद्दा काढलास का, आणि आयुषचा बाहेर अफेअर आहे हे तन्वीने सांगितलं होतं, तर तो सुद्धा मुद्दा आयुषने तिथे क्लिअर केला. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या रुचितावरतीच आल्या, त्यामुळे रुचिता आज फार शांत झाली. आता यांचं तन्वी आणि काय त्याचं नाव, आयुषचं फेक अँगल हे तयार होत होतं. इकडे तन्वी आणि विशाल कोटियान हे सुद्धा फेक अँगल तयार करण्याचा प्रयत्न करत होते. आता मला कळतच नाही यांचं नक्की चाललंय काय. कधी कधी असं वाटतं ना की तन्वी आणि विशाल यांचं थोडंसं जमत होतं, याच्यामध्ये आग टाकण्याचं काम त्या रुचिताने केलं. आता कधी कधी असं वाटतं की कुठेतरी रुचिता आणि विशाल यांच्यामध्ये काहीतरी फेक अँगल तयार करण्याचा प्रयत्न सुरू होता. आता याच्यामध्ये खोडा घालण्याचं काम तन्वी करते की काय, म्हणजे फार उलट सुलट सध्या बिग बॉसच्या घरामध्ये सुरू आहे. हा जो काही फेक लव्ह अँगलचा इश्यू जो काही त्यांनी तयार केलाय ना, तो म्हणजे हे असेच कॅरेक्टरलेस सगळे जे आणलेत ना बिग बॉसच्या घरामध्ये तेच करू शकतात. आणि तुम्ही दुसराच आठवडा सुरू आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या फेक गोष्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात कशा काय तुम्ही समोर आणू शकता, हाच मोठा प्रश्न आहे. यानंतर गेला एक आठवडा आणि आताचे 2-3 दिवस सतत प्रसिद्धी झोतात असलेली ही जी रुचिता आहे ही थोडीशी कमी पडते तर काय, तर दुसरी रुचिता जामदार निर्माण होते, ती म्हणजे अनुश्री माने. अनुश्री माने ज्या पद्धतीने आज ज्या काही शिव्या घालत होते, जे काही शब्द वापरत होती ना, म्हणजे अजिबात तोंडावरती लिमिट नव्हतं आणि बऱ्याचशा गोष्टी धुवे में उडे जाय, बाई स्मोकिंग करून आली. त्याच्या अगोदर रुचिता पण आलेली का मला असं दिसलं नाही, पण मला सांगत होते की रुचिता सुद्धा आली तिकडनं काहीतरी करून, पण मला ती तिथेच दिसली. पण बाई अशी झमत झमत आली आणि पुन्हा एकदा आपल्या स्वराने सगळं घर गाजवताना दिसत होते. अनुश्रीचा आहे ना स्वतःवरती ताबा राहिला नाही, कसंही बोलायचं. थोडं थोडं विशाल सांगताना दिसत होता की शब्द जपून वापरा, शब्द जपून वापरा. पण ही जी सगळी शिकवण आहे ना ही विशाल कोटियांचं, त्यांची जी टीम आहे ना त्या टीमचा लीडर हा जो विशाल कोटियान आहे ना, हा सतत असा भडकवत असतो. आणि आता भडकावून भडकावून झालं, आता आपल्याच अंगास येतं की काय, तर हे सगळं आता आपल्या अंगावर येते की काय, असं पण हा विशाल थोडासा पाठी पाठी चाललाय. कारण ज्या पद्धतीनं तो सतत सतत निगेटिव्ह गोष्टी ज्या करत होता ना या सगळ्या पोरींसमोर पडून या पोरी एवढ्याशा भडकाऊ झाल्यात आणि त्याचा भडका आता आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतोय. अनुश्री असेल, त्यानंतर ती जामदार असेल रुचिता, त्यानंतर कधी कधी ती मध्येच त्या राधाबाईला सुद्धा हुक्की येते. तर हे जे प्रकार सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहेत. आता इथे बघा, अनुश्रीने शिव्या घातल्या, अक्षरशः शिव्या घातल्या, त्या म्यूट केल्या शिव्या. आता इथे आहे ना प्राजक्ताने काय सांगितलं की तुमच्या आता दुट्या करा. अनुश्री सांगते आम्ही आता दुट्या करणार नाही, I my I my काढली तिथे प्राजक्ताची. प्राजक्ता सुद्धा बावळट आहे असं म्हणून सांगून गेले आणि आतमध्ये जाऊन ती दीपालीला सांगते की ही मला शिव्या घालते अनुश्री. मग दीपाली गेली, काय ग तू तिला शिव्या घालते? दीपालीच्या समोरच अनुश्री बोलते, काय ग आईला घेऊन आलीस का? म्हणजे किती विचित्र प्रकार आहे हा. दीपाली समोर आहे आणि दीपालीचीच इज्जत अनुश्री समोर काढताना दिसते. म्हणजे लहान मोठ्याचा अजिबात विचार करत नाही. त्यानंतर आता आई झालं, आता बापाला घेऊन येणार का? म्हणजे मी तुम्हाला मगाशी बोललो ना की या लोकांची लेवल कुठपर्यंत चालली. पहिले बिग बॉस बरे होते रे, आता थोडीशी अशी लेवल खाली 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 होत चाललेली आहे. तर हे जे काही फेक लव्ह अँगल असतील किंवा भाषेवरती अजिबात कंट्रोल नसणे, अपशब्द वापरणे, हे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये फार सुरू आहे. मित्रांनो, हे जे सगळं बिग बॉसच्या घरामध्ये सुरू आहे ना, तर हे सगळं पाहत सागर कारंडे हा सचिन दादाला सांगताना दिसतोय की उद्या परत आपल्याला काहीतरी असंच पाहायला मिळणार आहे. सचिन सांगत असेल, सचिन भाऊ कुमावत सांगत असेल की कुठे आलो मी, मला अहिराणी येत नाही ना, तर मी त्यांच्या भाषेमध्ये मस्त सांगितलं असतं, कुठे आलो मी. सचिन असं डोक्यावरती हात मारत असेल की काय या कचाट्यात मी सापडलो. सागर आपला मस्तपैकी चाललंय, चालू दे, आम्हाला काय करायचंय, बघू आता उद्या काहीतरी दुसरा एक पराक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे, असं म्हणून हे सध्या सुरू आहे. तर मित्रांनो, फार खतरनाक बिग बॉसच्या घरामध्ये हा खेळ सुरू आहे. उद्या आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टनचा टास्क पाहायला मिळणार आहे आणि या टास्कमध्ये पुन्हा एकदा तन्वी आणि विशाल कोट्यान असा जबरदस्त राडा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मला असं वाटतं ना की या कॅप्टन पदाच्या टास्कमध्ये राकेश बापट आणि आयुष हे दोन सदस्य पुढे कॅप्टन पदाचे प्रमुख उमेदवार झालेले आहेत. आता बघू यांच्यामध्ये कोण कॅप्टन होतो. तर मित्रांनो, असा आजचा दिवस होता आणि आजच्या दिवसामध्ये प्रचंड गोंधळ आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळाला. लव लफडे सगळे जे खोटे खोटे लव लफडे होते ते पाहायला ऐकायला मिळाले. कॅरेक्टरवरती जे काही कोण बोललं ते ऐकायला मिळालं, पाहायला मिळालं. त्यानंतर हे जे काही बॅड वर्ड्स असतील किंवा मग काय म्हणू आपण शिव्या असतील, आई बाप असतील, हे सगळं आज बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळालं. एवढं काय तर आज प्राजक्ताताई शुक्रे यांचं सूत्रसंचालन देखील पाहायला मिळालं आणि ते थोडंसं बायस झालं. बायस का झालं तर प्राजक्ताने आहे ना स्वतः निर्णय दिले नाही, बाकीच्यांचं ऐकून सोनाली असेल किंवा मग तो छोटू असेल किंवा मग ती दीपाली असेल यांचं ऐकून सगळे निर्णय दिले, त्यामुळे कदाचित थोडेसे निर्णय तिचे चुकले असं मला वाटतं. तर या सगळ्यावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.